नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
माहेश्वरी पतसंस्थेच्या संचालक मंडळाचा भ्रष्ट संचालक मंडळावरती कारवाई.
माहेश्वरी पतसंस्थेत कोट्यावधींचा अपहार, ठेवीदारांचे 6 कोटी रुपये हडपले. पतसंस्थेसमोर ठेवीदारांचे लाक्षणिक उपोषण. लातूर येथील मार्केट यार्ड येथील माहेश्वरी बहुउद्देशीय नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष फुलचंद उर्फ राजू पल्लोड, उपाध्यक्ष नंदकिशोर सोनी व सचिव प्रेमकिशोर मुंदडा व संचालक मंडळाने पतसंस्थेच्या ठेवीदारांचे, खातेदारांचे 6 ते 8 कोटींच्या जवळपास पैसे हडपले असून अपहार केला आहे. गेल्या 6 महिन्यापासून हे पैसे मिळत नाहीत. पतसंस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी या पैशाचा अपहार करून त्यातून स्वतःच्या नावे औसा येथे प्रॉपर्टी घेतली आहे. ठेवीदारांचे पैसे परत करावेत म्हणून गेल्या 6 महिन्यापासून आम्ही प्रयत्न करत आहोत. याबाबत जिल्हाधिकारी ऑडिटरकडे तक्रार केली आहे. येत्या 2 दिवसामध्ये गांधी चौक पोलीस ठाण्यात तक्रार देणार आहोत, अशी माहिती ठेवीदार राजकुमार कथ्थे यांनी दिली आहे. त्याविरोधात आज 26 सप्टेंबर रोजी पतसंस्थेच्या कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. या उपोषणात राजकुमार कथ्थे, रामप्रसाद वर्मा, आदिनाथ लोमटे, रामचंद्र सोनी, रामनिवास धूत, अरुण कस्तुरे, नरपतराम सुतार, सत्यनारायण हेड्डा, प्रदीप पांचाळ, पंडित कुलकर्णी, मोहन सौदागर, प्रदीप पाटील, विक्रम बायस, शिवकुमार वर्मा, मधुर धूत, कीर्ती धूत आदींसह मोठ्या संख्येने ठेवीदार सहभागी झाले होते.
नागरी पतसंस्थेमध्ये खातेदार ठेवीदार जे आहेत साधारणतः 250 लोकांचे पैसे या लोकांकडून येणे प्रलंबित आहे. त्याची रक्कम साधारणतः 6 कोटी 30 लाख रुपये जवळपास आहे. या लोकांनी आम्हाला 30% रकमा जवळपास परत दिलेल्या आहेत. आणि आता आम्ही या लोकांनी आम्हाला आतापर्यंत आश्वासनं दिली होते की आम्ही तुम्हाला पैसे वेळेवर परत देऊ आमच्या खात्याच्या ठेवीच्या FDच्या, पण यांनी आम्हाला पैसे परत दिले नाहीत. याचं कारण असं आहे की या पतसंस्थेमध्ये अपहार झालेला आहे, आर्थिक अनियमितता झालेली आहे. आणि मी तर आता एक बाईट देताना सांगितलेलं आहे किंवा अशा प्रकारचा एक मॉडस ऑपरेंडी ज्याला म्हणतो किंवा अपहाराचा नमुना एक सगळ्याच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारा, की त्यांनी एखाद्या व्यक्तीचं FD असेल तर त्याला व्याज मात्र त्या FDचं महिन्याला दिले ते, परंतु त्याच्या अकाउंटवरील FD मात्र यांनी संगणकीय मदतीनं सॉफ्टवेअरमध्ये बदल करून FD zero करून टाकली. आणि हा प्रकार एका FD धारकाने ऑफिसला इथं आल्यानंतर FD परत मॅच्युरिटी मागितल्यानंतर उघडकीला आला डिसेंबरमध्ये. म्हणजे अशा प्रकारचा भ्रष्टाचार कुठं महाराष्ट्रात झाला असं आम्ही तर ऐकलं नाही. आणि असं झिरो FD करून त्यांनी कोट्यावधी रुपयाचा अपहार झालेला आहे. आता हे पैसे अपहार कुणाच्या खिशात गेले, काय गेले, याचं सहकार खात्यामार्फत ऑडिट सुरू आहे. आम्हाला मात्र या लोकांनी आश्वासनं वारंवार दिली. आमचे साधारणतः आमच्या ठेवीदारांचे 6 कोटी रुपये यांच्याकडून येणं आहे. हे आम्हाला सांगत गेले किंवा मार्केटमध्ये आम्ही कर्ज वाटप केलेलं आहे, अमुक केलेलं आहे, तमुक केलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला पैसे देऊ. मात्र अशी अनेक प्रकरणं आहेत की कर्ज वाटप सुद्धा यांचं बोगस आहे.
विनाकारणची नावं दाखवून पैशाचा वापर याच मंडळीने सगळ्यांनी केलेला आहे आपसापसामध्ये. त्याच्यामुळं असाही हा प्रकार आहे. आणि एफडी झिरो करणं काय किंवा बोगस कर्ज प्रकरण तयार करून पैसे उचलून हडप करणं काय, हा प्रकार या पतसंस्थेचं जे नाव आहे या नावाला शोभेचं नाही असं आपल्या सर्वांनाच वाटते, तसं आम्हालाही वाटते. <clears throat> पण आम्ही यांनी आश्वासन दिल्यामुळं विश्वास ठेवला. विश्वास ठेवायची आता मर्यादा संपली. सहकार खात्याच्या वतीने ऑडिट त्याचं सुरू आहे गेल्या 6 महिन्यापासून, 2008 पासून आजपर्यंत 15 वर्ष ऑडिट सुरू आहे. त्यांच्या ऑडिटमधून रिपोर्ट येईल त्यावेळी कारवाई होतील. पण या लोकांनी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं की पैसे तुम्हाला परत देऊ, ते त्यांनी पाळलेलं नाही. सर्वसामान्य माणसं, कष्टकरी माणसं यांचे पैसे या ठिकाणी आहेत. ते साधारणतः 9% व्याज महिना द्यायचे. त्या कारणास्तव लोक इथं पैसे ठेवले.
तुम्ही कोर्टात जाणार आहेत का? याच्यावर गुन्हे नोंद करायला सांगा.
आम्ही सहकार खात्याचा ऑडिट रिपोर्टची वाट बघतोय. त्या ऑडिट रिपोर्टच्या आधारावरती शासनाच्या कारवाईची आम्ही वाट बघतोय. पण दरम्यानच्या काळामध्ये आम्ही आमचं म्हणणं पोलीस स्टेशन गांधी चौकमध्ये उद्या परवापासून आम्ही आमच्या फिर्यादी, आमचं म्हणणं, आमचे स्टेटमेंट रेकॉर्ड करायच्या मार्गावरती आम्ही आहोत.